तिकडे पुणे जिल्ह्यातल्या चारही लोकसभा मतदारसंघात लढतीचं चित्र आता स्पष्ट झालंय. जिल्ह्यात दोन टप्प्यात मतदान होणार असलं ना तरी उमेदवारांची जुळवाजुळव अखेर पूर्ण झाली. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी निवडणूक आता मात्र रंगतदार ठरणार असं चित्र आहे. पाहूया पुणे जिल्ह्यातल्या लोकसभेच्या चारही जागांच्या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
लोकसभेचं बिगुल फुंकल्यानंतर आता पुणे जिल्ह्यातल्या चारही लोकसभा मतदारसंघातील लढतींचं चित्र स्पष्ट झालंय. चारही मतदारसंघात उमेदवार घोषित झाल्यानं आता मुख्य लढत कुणामध्ये होणार हे स्पष्ट आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कशा असतील पुण्याच्या चारही लोकसभा मतदारसंघातल्या लढती. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्यात थेट लढत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात एनसीपी शरदचंद्र पवार विरुद्ध अजित पवारांच्या एनसीपीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्यात लढत होती आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात एनसीपी शरदचंद्र पवार पक्षाचे डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात चांगली चुरस निर्माण झाली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे श्रीरंग बारणे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे संजोग वाघेरे आमने सामने असणार आहेत. मात्र बारामतीतील नणंद भावजईतील लढत लक्षवेधी ठरती आहे. सुप्रिया सुळेंनी पंधरा वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय, तर दुसरीकडे अजित पवारांकडे कार्यकर्त्यांची मोठी फळी तर शरद पवारांना मिळणारी सहानुभूती या जमेच्या बाजू असणार आहेत.
यावेळेस पुन्हा एकदा लोकसभेची उमेदवारीची संधी मला त्यांनी दिली, त्याबद्दल मी अतिशय विनम्रपणे त्यांचे आभार मानते. आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक मतदारांनी ज्यांनी मला तीन वेळा संधी दिली त्यांचे मनपूर्वक आभारी मानते आणि पुन्हा मला या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या अशी विनम्र विनंती करते.
माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे. राष्ट्रवादीचे आमचे अध्यक्ष श्री अजितदादा पवार यांनी आणि श्री सुनीलजी तटकरे यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ही संधी दिली त्याबद्दल आणि विश्वास ठेवला त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. आता प्रचाराला सुरुवात झालेलीच आहे मग मागच्या काही दिवसापासून आणि जे काही जनतांमध्ये प्रश्न आहेत ते लोक सांगतात आहे आणि त्याच्यावर आपण काम करूया.
बारामती पाठोपाठ शिरूर लोकसभा मतदारसंघातली निवडणूकही उत्कंठा वाढवणारी आहे. अमोल कोल्हे हे विद्यमान खासदार आहेत. त्यांनी तीन टर्म लोकसभा खासदार राहिलेल्या शिवाजीराव आढळराव पाटलांचा पराभव केलेला होता. आता शिवाजीराव आढळराव पाटील हिशेब चुकता करणार का याबाबतची उत्सुकता आहे.
घड्याळ सुटलं त्यामुळे वेळ जुळना झाली, पण वधूवरांच्या आयुष्यात सुखाची समाधानाची तुतारी वाजावी एवढी सदिच्छा आणि प्रार्थना आई जगदंबेच्या चरणी नक्की करेल.
आजपासून प्रचार करत असताना आणि निवडून आल्यानंतर आणि दरम्यानच्या काळात सुद्धा छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं स्मरण त्यांना स्मरण करून शपथ घेऊन सांगतो की ह्या पुढचं आयुष्य माझं निवडणुकीचं असो किंवा निवडणुकीच्या बाहेरचं असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी आज सगळ्यात ज्वलंत प्रश्न कांद्याचा भाव आणि हे सगळं करत असताना दुधाचा भाव, हे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या पुणे लोकसभा मतदारसंघात गेल्या दोन निवडणुकीत भाजपला झुकतं माप मिळालंय. मात्र कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत विजय मिळवल्यानं रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यात जोरदार लढत होईल असं चित्र आहे.
पुण्यामध्ये सत्तर लाखापेक्षा जास्त लोकसंख्या झाली आणि पायाभूत सुविधा प्रचंड ताण आहे. नदी सुधार योजना असतील, पाण्याचे प्रश्न असतील, बाकीचे अनेक प्रश्न आज पुणे शहरामध्ये, रस्ते असतील, ह्याच्यामध्ये लोकांची वाढलेली लोकसंख्या आणि पडणारे पायाभूत सुविधा कमी, ह्याचं लाईनअप करून जेणेकरून पुढच्या दहा पा पाच पन्नास वर्षामध्ये त्याचा जो डोलारा आता ढो ढासळायला आला तो डोलारा सांभाळण्यासाठी पन्नास वर्षाचा लाईनअप करणार आहे.
पुण्याचं व्हिजन, डेव्हलपमेंटचं व्हिजन, पुण्याच्या सांस्कृतिक सांस्कृतिक विद्येचं माहेरघर म्हणून म्हटलं त्या आमच्या परंपरा अजून वृद्धिंगत करणं, त्या वाढवण्याच्या दृष्टीचं आमचं व्हिजन, अशा सर्वांगीण विचार करून आम्ही पुण्याचा पुढचा विचार करून या निवडणुकीला सामोरं जाणार.
मावळ लोकसभा पुणे जिल्ह्यातील वैशिष्ट्यपूर्ण मतदारसंघ म्हणावा लागेल, कारण पुणे जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ आणि रायगड जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघांचा यात समावेश होतो. या मतदारसंघात दोन्ही शिवसेना भिडणार आहेत. ठाकरे गटाचे संजोग वाघेरे हे पिंपरी चिंचवडचे माजी महापौर होते, तर शिवसेनेचे श्रीरंग बारणे हे दोन टर्म खासदार आहेत. त्यामुळे मावळच्या लढतीत काय होणार याचीही उत्कंठा आहे. Bureau report, news eighteen Lokmat, Pune.